आणि एक महत्त्वाची बातमी आहे, पालघर रेल्वे स्थानकावर ओव्हरहेड वायर तुटली आहे. पश्चिम रेल्वेवरील अप आणि डाऊन दोन्ही दिशेनं जाणाऱ्या गाड्या ठप्प झालेल्या आहेत. ओव्हरहेड वायर तुटल्यानं मोठा धमाका झाल्यानं प्रवाशांमध्ये एकच खळबळ माजल्याचं देखील पाहायला मिळालं. ऐन संध्याकाळच्या वेळी नोकरदार वर्ग घरी जात असतानाच.
पालघरमध्ये या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी जे रेल्वेचे जे ओव्हरहेड वायर आहे त्या ट्रेनवर धडकलं आणि त्याच्यानंतर एक मोठा स्फोट झालाय आणि या ठिकाणी आता ट्रेन उभी आहे आणि जे प्रवासी होते ते त्या ट्रेनमधून बाहेर निघून बसले आहेत. आपण जाणून घेऊयात त्यांची काय प्रतिक्रिया आहे. अ, क्या कहेंगे आप, ट्रेन में सफर कर रहे थे, क्या हादसा हुआ?
हम नॉर्मल बैठे थे, ट्रेन की स्पीड ज़्यादा नहीं थी, मैं सबसे अपर बर्थ पे थी, तो मुझे बहुत तेज कुछ गिरने की आवाज़ आई, तो उधर उधर देखा तो लोग वीडियो बना रहे थे और साइड में उधर देखा तो चिंगारी लगी हुई थी। तो फिर हमने सबने देखा तो ट्रेन एकदम रुक गई और सब लोग बाहर आ गए। उसके बाद भी हमको ट्रेन वाले कह रहे थे कि अंदर बैठे रहो, सेफ है सेफ है, पर हम कैसे मान लें, अभी इतने सारे हादसे भी हो रहे हैं और सब। तो।
क्या कहेंगे आप भी ट्रेन में सफर कर रही थी,
बस यही कहना चाहते हैं, हमारा जीवन सेफ नहीं है। ऐसा लग रहा है अब घर से बाहर नहीं निकले, घर के अंदर ही बैठे रहे। इतनी बारिश में भी बाहर खड़े, अंदर जाने की हिम्मत नहीं होती।
क्या हुआ हादसा होने के समय आपने क्या देखा?
हाँ, मैंने देखा बहुत बड़ी चिंगारियां उठी है और बच्चे साइड में वीडियो बना रहे हैं और फिर उसके बाद में कूदी, एकदम कूद के नीचे ही अपनी जान बचाई.
क्या ट्रेन चालू थी जब आपने कूदा?
चालू थी ट्रेन, चालू थी ट्रेन, एकदम चालू थी. वो अभी का हादसा याद है, उससे बहुत ज्यादा डर गई, इसलिए कूद के नीचे आई मैं.
काय म्हणलं, आपण ही प्रवासी आहात, आपण प्रवास करत असताना काय तुम्ही पाहिलं नाही, काय सांगाल आपण?
ऍक्च्युली वास्तविक पाहता आम्ही अजमेरच्या दर्शनासाठी आम्ही सर्व आम्ही मित्रमंडळी निघालो होतो, परंतु अ, जशी बांद्र्यावरून ट्रेन निघाली तर आम्ही पालघर स्टेशनला पोहोचता पोहोचता खूप मोठा आवाज झाला आणि आवाज झाल्यावरती सर्वात पहिले महिला मंडळी जे आहेत आणि लहान मुलं हे आपल्या आपल्या मुलांना घेऊन पळत होते आणि आम्ही म्हणलं काय झालं काय झालं, तोपर्यंत आम्ही उतरायच्या तयारीत होतो आणि त्याच वेळेस आम्ही ज्या दरवाजाजवळ आलो आणि पहिले महिला आल्या आणि चालू गाडीमध्ये महिलांनी उडी मारली. या ताईंनी पहिले चालू गाडीमध्ये उडी मारली आणि आम्ही वरती बघत होतो तर पूर्ण स्पार्क होऊन पूर्ण वायर आमच्या गाडीवरती अ, पडलेली होती.
बहुत खतरनाक, हाँ,
आता वास्तविक पाहता जो मागचा गुजरात हाद- जो घटना घडली होती त्या घटनेमध्ये आ- वास्तविक पाहता प्रवासी स्वतःला अनसिक्युअर समजतायत आणि या अनसिक्युअर पद्धतीमध्ये जर अशी घटना घडली तर आम्ही रेल्वेने जायचं का फ्लाईटने जायचं का बोटी मार्गे जायचं, आता कुठला प्रवास सेफ आहे तुम्हीच सांगावं फक्त.
खतरनाक वायरलेस था.
एकूणच पाहिलं तर ज्या पद्धतीने प्रवासी सांगत आहेत की आम्ही प्रवास करत असताना हे अचानक जे आहे ते धमाका झाला आणि त्याची चिंगारी ओढू लागली आणि जे महिला आहे प्रवासी, त्या महिलांनी चालू ट्रेनमध्ये आपला जीव वाचवण्यासाठी त्यांनी उडीही मारली. एकूणच पाहिलं गेलं तर प्रवासींच्या मनात भीती निर्माण आहे आणि प्रवास शेवटी हवाई जहाजनी करायचं का बोटीने करायचं?